आडेगाव येथील ग्रामपंचायतीच्या कार्यालयात कृषी विभागाच्या वतीने चोवीस फेब्रुवारी रोजी गावातील जमिनीच्या सुपीकता निर्देशांकानुसार द्यावयाची खताच्या फलकाचे उद्घाटन येथील सरपंच दुर्गा कांबळे, उपसरपंच अनिल वानखडे, कृषी पर्यवेक्षक श्रीकांत गुट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. गावातील जमिनीच्या सुपीकता निर्देशांकानुसार आपल्या गावातील मुख्य पिकांच्या द्यावयाच्या खत मात्रा याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच खताचा संतुलित वापर करण्याविषयी, खत मात्रा कशा प्रकारे दिली जाते, पेरणीची वेळी शेतकऱ्यांनी घ्यावयाची काळजी, जमिनीवर कमतरता आढळलेली सूक्ष्म मूलद्रव्ये, वापरायची सूक्ष्म मूलद्रव्ययुक्त खते, जमिनीचा सेंद्रिय कर्ब कशा पद्धतीने टिकून राहील याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाला कृषी सहाय्यक निलेश महल्ले, संतोष बुधवंत व इतर गावातील शेतकरी उपस्थित होते.
आज आडेगावामध्ये जे महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत सुपीकता निर्देशकांचं इथं रीतसर आपल्या गावच्या सरपंचामार्फत उद्घाटन केलेलं आहे. तर इथं प्रत्येक पीक वाईज आपल्या इथं जे मुख्य पीक आहे कापूस, सोयाबीन, गहू, हरभरा, तर या पिकांना लागणारी जी खताची मात्रता आहे एन पी के आणि त्याबरोबरच सूक्ष्म मूलद्रव्याचं सुद्धा इथं सविस्तर माहिती दिलेली. आपण गावातील माती सॅम्पल यापूर्वी काढले होते आणि त्याचे लॅबोरेटरीनं हे रिझल्ट दिलेले. तर उदाहरण जर घ्यायचं झालं तर आपण सोयाबीनचं घेऊ.
अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.